पेटली का नाही चूल? चूल काय पाऊस पडलाय काल तर काय पेटत ना बाबा. तिसले ती आणून टाका बरं, डिझेल आहे तिथं टाका बरं, उठा बरं. ते येतच आहे, मला वाटलं नेऊन ठेवलं का टाकरा जपून टाका बरं का, नाही तर जाळ होतो या. बरं आहे का म्हणून नाही का जाळ होतो. बस आता, बस करा, बस करा.
जाळी होते बा.
हो बटकून जाळ झाला ना.
हा, किती वाजले आता?
आता काय माहिती किती वाजले असतील ते. पाटावर बसायसाठी भाकरी करतो.
जांबाचं झाड जाऊ तिकडे, एक बी जाम नाही खायला.
येऊ दे, येऊ द्या होय मा, येऊ द्या, नका तसं म्हणू, भारी आलाय राहू द्या.
सरक बाजू.
शाळेनं आपल्या मशीना पाव सगळं एका.
याला काय येईना, बत्तीस वर्ष झालंय ते लावलंय झाड.
आता बुडातून आलाय ना, चांगला आलाय, आता विचार, आता विचार
बुडातून आलाय. कवाशी उरकत आहे आता.
उरकन की मालक, चालूच आहे माझ्या हात.
अरे जरा पट पटकून उठत जरा, चटकून डबा द्यायचा.
आता लवकर उठले
उगा येतेच मागून या बारा एक वाजता.
बरं आहे की, मला तरी याम करायला आहे का कुठं काय? इथं घरी बसल्या बसल्या काय काम नसते अहो.
कशाचा व्यायाम आहे?
भाकरी करते, कालवण करायचं, ह्याला काय काम पाच मिनिटाचं काम नाही, दहा मिनिटाचं भाकरी कालवणाचं. तुमच्या मागं तरी रानात येते म्हणून जरा जीवाला हलकं वाटायला लागलं.
हो, हलकं वाटत.
ऊसाचं बारा सहा महिने काम केलं का नाही, पहिले तरी सहा महिने काम होतं, आता ते तीनच महिने कारखाना करा चालायला लागला. आणि नऊ सात आठ नऊ महिने बसून राहायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? तुम्ही रोज कामाला जाता, तुम्हाला बघा आणि मला बघा, जमीन आसमानचा फरक झाला.
अरे गेल्या वर्षी नाही, यंदाच्या वर्षी पाऊस नाही, आणि त्याच्या मागच्या वर्षी सात महिने नुसतं ऊस तोडू तोडू बेजार झाली, कवा जावा वाटायला
इकडल्या कारखान्याला होतात, इकडल्या कारखान्याला होतात, इकडल्या नव्हतात, इकडल्या कारखान्याला होतात ना, इकडल्या नव्हतात ना.
पळून यायची वारी आली की. हो, कमी चालला की म्हणायचं कमी चालला, आणि लय मोठा चालला की म्हणायचं कवा पटा पडतोय बाबा.
ते कामाचं तसं नाही हो सांगायले मालक मी, तसं नाही सांगायले मी.
हम्म.
काय म्हणाले माहिती का, बसून राहिलं का नाही की माणसाला ताण होतोय का नाही. मग डबा देण्याच्या नादाने मी तुमच्या मागे येते ना राहणार,
नाही तेवढं आहे.
मग तेच म्हणाले मी तुम्हाला. तुम्हाला माहिती का, दोन दिवस झाले संगम मला पैसे मागायला लागला.
हम्म. पैसे मागायला कशाला पाहिजे?
हो मलाच माहिती नाही, मला म्हणतो माझे सिक्रेट आहे, मी सांगणार नाही तुला, तुम्हाला सांगणार नाही तुला.
मग आता कुठे कुठं आहेत पैसे इथे लगेच द्यायला?
तुम्ही बोला त्याला, मला काय करणं, मला काय करायचं नाही.
मी नाही बोलणार बाबा, तुझं तू सांग. मी काय बोलू? पैसे असले देते म्हणून, आणि ते बी कमी नाहीत, दोन हजार रुपये.
बापाचा दबदबा कशाला म्हणते तू?
आता दबदबा खरं, पण आता शिना फिनाला आलाय ना लेकरू, काय बार काय होईल?
देऊन टाकायचे मग, शिना फिनाला आलाय तर
<laughs> कशी बोलतेस रे?
मग कसे बोलायचं? मग तेच सांगायला ना मी, तो दोन हजार रुपये मला मागायला लागला, तुम्ही म्हणा त्याला काहीतरी बोला.
मी काय बोलू बाबा आता?
शिना फिनाला आलाय मारा म्हणते वय धरून त्याला, बघा बघा बोलावं लागत असतं, सांगावं लागत, बापाचं ऐकत असते ते लेकरं.
<clears throat>
बघू
काय बघू?
बघू ना आता काय पैसेच नाहीत आता, बघू आधी आता.
मला नका सांगू, त्याला सांगा.
तू सांग ना.
बाहेर बाहेर गेलाय कुठं तरी. कुठे गेलाय का बाहेर?
थांब थांब म्हणा दोन दिवस,
हा
काय माहित नाही.
दोन दिवस थांब म्हणा बघू.
दहा तारखेला पाहिजे म्हणा मला पैसे, दहा तारखेला.
आज किती तारीख आहे?
आज किती तारीख आहे बाई?
चार
चार तारीख आहे. पाच दिवस, सहा दिवस,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाच सहा दिवसात.
पाच सहा दिवस लागते.
बघू कोणतरी द्यावं लागतील मग काय करा.
आला की लगेच पैसे बडबड करते तो. त्याला म्हणते त्या बापाला म्हणा ते यायच्या आधी विचारून.
मला बी काल बोलत बोलत म्हणत होता पैसे पाहिजेत म्हणून, पण किती पाहिजेत काय मला नाही म्हणत.
हा
हां ते तुलाच म्हणत.
मला आला की मला आई मला दोन हजार रुपये पाहिजे. तुम्ही माझ्याकडे ढकलून आता, मी तुमच्याकडे ढकलून आता. आला बाबा
आला बरं बाबा,
कुठे गेलता रे?
मध्ये होतो बसलेलो.
पोरं पोरं
बरोबर वाटला होता.
हम्म.
जाऊ का
कुठं जायला दादा?
कामाला? हे पाळी राहिली थोडं.
आणि मग हे पैशाचं काय करायचं?
तिला विचार.
तुम्ही दोघांना काय लावलंय नेमकं? दोघं बी आज तोंडासमोर सांगा बरं. हिला मागितले की ही म्हणते पप्पाला मागून, तुम्हाला मागितले तुम्ही म्हणतात आईला माग. नेमकं दोघातून आज सांगा पैसे कोण देणार आहे?
त्या बाप
हा बोला बरं चला.
अरे पैशाला कुत्त खाय ना कुत्र, काय लागली सांगायला तू.
मी आहे ना.
नेमकं म्हणालात काय म्हणून?
हो मी
कुत्ता का कुत्रा काय म्हणालात नेमकं?
कुत्र खाय ना कुत्र.
कुत्र्याला काय हुडकायला मला देऊन का?
हा
कुत्र्याला काय हुडकायला मला द्या ना, मी आहे ना एवढी मोठी.
ऐक
तू काय मदत अजून?
मला काय आता ना मला काय आता नाही पाहिजे.
कुत्र्याला द्यायला तुम्ही पैसे मला द्यायला.
मला दहा तारखेला दोन हजार रुपये मी काय ऐकून घेणार नाही. मला काय म्हण
मला अकरा तारखेला पाहिजे चार हजार रुपये.
मला दोन हजार रुपये
तिथं काय झाड लावलं होय चार हजार आणि दोन हजार मागायला?
तुम्ही आहेत माझ्या झाडात लागतंय.
नाही.
हो मी काय म्हणलं झाड लागलं काय हलवायचे तर नोटा गोळा करून द्यायच्यात तुम्हाला.
सोड हे सोड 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 पाणी.
लेकीची जातच काय म्हणते ती हे आहे अपुरगी असती बापाला गुलवी.
बरं सांगा आई तू सांग.
अरे तुम्ही सांगा माय, मला नका माया माग माया नादा नका.
आई बाबा आडवारी पैसे मला काय महागायचे नाही.
हम्म.
उद्या बुधवार आहे.
बुधवारी आले तर महागायचे, आले तर म्हणजे बुधवारी येतातच कामाचे पैसे थोडेफार.
मग उद्या बुधवार आहे.
पण आता दोन हजाराची रक्कम जर गोळा करायची म्हणजे अहो पगार आहे चारशे रुपये. हां
दहा तारखेला पाहिजे ते दिवस आहे ते दहा तारीख
आख्या आठवड्याचे प आख्या आठवड्याचे पैसे गोळा करून द्यायचे ना तुला.
नाही ना. तीन हजार रुपये होते ना आठवड्याचे.
हजार रुपये बाजार ना काय होईल हजाराने?
बा
बाजार कमी करायचा बाजार ह्या बारीस.
कमी करायचे
तुला पाहिजेत कशाला?
काय पाहिजे,
तू सांगत नाही कशाला पाहिजे.
पाहिजेत मला
काय पाहिजे.
कशाला पाहिजे?
पाहिजे.
काम आहे,
कशाला पाहिजे देत त्याला?
पाहिजे.
काम आहे,
ती त्याच्या मागे उड्या मारते, मोठ्या भावाच्या मागे उड्या.
पाहिजे.
पाहिजे तुम्ही कशाला पाहिजे तर पाहिजे.
मला पाहिजे.
काम आहे, काम आहे ना, काम आहे.
काय आहे सांग तरी.
असंच उगत पैसे कोण मागत असतंय का?
आम्हाला पार्टी करायची.
पण काय काम आहे सांग ना. सांगितल्यावर माणसाला पैसे द्यायला उलट येतो, सांगावं लागतं या.
मला ड्रेस घ्यायचा भया.
मी सांगतो ना तुम्हाला दहा तारखेला, दहा तारखेला पैसे हातात ठेवायचे आणि काम विचारून घ्यायचे.
भया
म्हणजे संपले की सांगतो तू.
पैसे संपले की सांगतोय
दोन हजार द्यायचे, संपले की सांगतो.
मला. आणि म्हणतोय तुला रक्षाबंधनला ड्रेस घेईन. कवा म्हणला नाही का? पाच सहा वर्ष तेच सहा बहिणी आम्ही सहा
काय नाही घ्यायचं तुम्हाला, आम्ही आमचे डरे तर गार आला तर होईल.
सहा महिन्याला रक्षाबंधनला घ्यायचे का?
भाऊ.
रक्षाबंधन म- दोन चार महिने
लय लांब आहे.
अरे मग ह्यांचं तेच घोळ आहे काय की?
होय,
सासून ठेवावं लागते दादा. मी दोन हजार घेतले ते.
होय
पाच हजारात ड्रेस घ्यायचा का सासून
अरे सहा बहिणीला घ्यायचं म्हणल्यावर दोन हजार काय होणार? दहा एक महिन्याला दोन हजार घ्यायचे.
होय, बहीण भावंडाचा तेच घोळ आहे काय की?
होय,
हा
दोन चार वर्षाचा
नाही नाही नाही, तेव नाही गोळ,
ते नाही ते नाही
एकदा दोन हजाराचा ड्रेस घेतो.
तेव नाही गोळ, तेव नाही गोळ, दुसराच आहे,
ते नाही दुसरं आहे.
ते नाही म्हणायला.
हां
दुसराच.
हा मम्मी काटा पिंजरा मम्मी
बरं असू दे. बुधवारी भेटून जाते. बुधवार का
उद्या.
बुधवार उद्या आहे,
उद्याच आलाय. दहा तारखेला बोली आहे तुझी.
पुढच्या मंगळवारी, अजून आठ दिवसानं.
मंगळवारी.
मंगळवारी नाही, मग डायरेक्ट बुधवारीच पुढच्या.
मंगळवार दहा तारखेला.
एक काम करा, माझ्याकडे एका काम करा,
दहा तारखेला मंगळवार येते.
नाही, सोमवारी येतोय, सोमवारी येतोय, सोमवारी.
सोमवारी येते दहा तारीख.
हां
तुम्ही काय करा, उद्या पैसे जमा करा,
म्हणजे मंगळवार अकरा.
हां हां
द्यायचेच नाही, जवळ ठेवायचे नाही, त्याला सोमवारी पैसे देऊन टाका.
तुम्ही माझ्याकडे द्या सांभाळायला. मी दहा तारखेला काढते अडीचशे.
म्हणजे चोरावर मोर आहे का नाही?
काय नाही मरण ते तुम्ही म्हणला चित्र काढणार मी आहे ना.
बरं बाबा तुझ्याकड
हा दोन हजार नाही आणि एखादा पाचशे पिशे ठेवले तरी काय नाही.
एखादे पाचशे ते काय ते काय रुपये आहे एखादे पाचशे
जास्त वाढवून दिले तरी जमते.
बाजारा मग बाजाराला मग सहा वाजता जावं लागतं संध्याकाळी, काय राहिलेलं बिलेलं उचलू आणू.
गुते गुते मांडलेले उचलून
हो
ते खराब झालेलं टाकून दिलेलं गोळा करून आणावं लागेल पिशवीत भरून आम्हाला.
आणायचे.
बाजार करायचा नाही याबारी.
हा
घरामध्ये लय आहे, लसूण आहे, कांदा आहे, तेवढंच चटणी करायची खायची, चटणी करायची खायची.
चटणी करायची आणि खायची आणि पोटात कळ मारली की
चटणी करून द्यायची का
बाथरूम आहे जवळच आहे,
दवाखान्यात
तुम्हाला?
दारात बाहेर निघलं की बाथरूम आहे.
हा
चटणी करून द्यायची का? भाकरीवर बांधून देऊ का चटणी? दोन भाकरी चटणी.
पप्पाचा डबा मोडला.
मोडला
तुम्हाला जे डबा देतो का मी?
बाई अक्षय भाऊ त्या दिवशी डबा न्यायला की डबा काय त्यांनी दिला नाही बापस.
झालं रे.
अक्षय भाऊ डबा आणावा लागतो, जाऊन जाऊन कोण लागत
जाऊ आता बुधवारी जाऊ तुमच्या घरी.
उद्या का
हा उद्या बुधवार आहे.
डबे लागतात आपल्याला.
ते कागदपत्राचं बघ ना तेवढे.
दुसरं बोलू नका,
संगीतला ते डबा द्यायचा आहे तुम्हाला.
हा मला ते बंद
तेच म्हणलं ना, काय बोलू नका दुसरं दुसरं. तुम्ही कुठं शिकन मला सांगा, म्हणजे मग मला तुमच्या मागे यायला उठू.
दर्यात दर्यात दोन किलोमीटर डोंगराच्या कडे.
डोंगराच्या कडीला आता तिथं येऊ मी.
तर मला यायचंय.
मग तेच तुला म्हणत होतो सकाळी लवकर उठून भाकरी दोन पदरात बांधून दिल्या नाही, आता जायचे का?
झालेत ना दोन भाकरी पदरात बांधून या भुरकीन ते.
मला काय बैलगाडी नाही, मला चलत जायची ते बैल हातात घेऊन भाकरण डबान. हो
आहे माझी सायकल खराब झाली आहे.
हे हो दे बाबा तुझी सायकल
काय झालं?
डबल फिरत्या घेऊन पळतोय बघ.
खराब. सर बाजू धर तिकडे बाकी धर ना मोठ
ते फायनल नाही का फिरत बघ.
हा
का करायला
ती बाज तिकडे की बैल काढायची बाहेर.
ते फिर नाही.
धर धर लवकर धर.
मला घ्या बिताडीमध्ये
तिला तुडवी ते बैल पुन्हा
पर मी अडकून बसून जाते.
ते जाते ना काय तुमच्या
जाते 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 जाते
पीठ फीट खाऊन तर जाते ना.
पीठ खाते घालते पिठात तोंड
नाही झालं ढक्कन लावते ना.
ते काढ बरं बाय ते काढ आणखी तर काढ तिकडे पलीकडे.
गुन्हा बघा ना कसं आठवड्यावर बसलाय.
अडके तर काढा हे बाजूच लागन कोपरा ते पलीकडे बाजा उभा केल्यामध्ये लागत नाही, ते बसलेला उठतच नाही.
बोल.
बाज
आता जाता जाता पाणी पाजावं लागते ते कुठतरी. पाणी काही जवळ नाही.
सोंड्या
हिरीतून हिरीतून पाच उपसून टाकावं लागते.
जाते वडी वड्याला घेऊन
दोन किलोमीटर लांब आहे तिकडे.
आओ कोण झालं?
गुनी गुनी आहे
अहो तर ताण लागली पाहिजे आळू गुन्ह्यावर
सोंड्या
गुनी. रोज सकाळ पाणी, आता पाणीच नाही आज. आता आहे की
पाणी म्हणलं की ती लागली वरडायला.
सर मागे चल, सर मागे चल की
तिकून धरा आता, तिकून धरा. अरे
गुन्ह्या सरळ जाय
डब्यात तोंड घाली दे
बघू की
लागन बाय.
दे.
ह्यांना कवा धुणार आहे
त्यांना आता दोन तीन त्या गायच्या चिपडी आण तिथं ठेवलेली बसू पुन्हा येडे काढीत.
चला बैलगाडी कुठे आहे?
जा जा ती आनंद आणून देते मागं तुम्हाला. जा
मला काय गाडी नाही झोपायची आता.
हो जा ना मग.
दे तिथं बघ ते बरोबर.
टेबलवर बघ म्हणा आहे. तर भावा आणि बहिणींनो, आजचा ब्लॉग कसा आला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.